मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत आषाढी अमावस्येला दीपपूजनाचे काय आहे महत्त्व, जाणून घ्या दिव्यांची पूजा करण्याची पद्धत. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू निद्रासनात जातात. त्या दिवसापासूनच चातुर्मास सुरू होतो. हा चातुर्मास 4 महिन्याचा असतो. हा चातुर्मास सुरू झाल्यानंतरची पहिली अमावस्या म्हणजे आषाढ अमावस्या साजरी केली जाते. श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या साजरी करण्याची खूप परंपरा आहे. या अमावस्येला आषाढ अमावस्या, दीप अमावस्या म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्रात या अमावस्याला गटारी अमावस्या म्हणून ही ओळखली जाते. यंदा ही दीप अमावस्या महाराष्ट्रात 4 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. यंदा श्रावण महिना 5 ऑगस्टला सुरू होणार आहे. त्यामुळे आदल्या दिवशी 4 ऑगस्टला ही दीप अमावस्या मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार आहे. या दीप अमावस्येला दिव्यांची खास आरास केली जाते आणि त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा करण्याचे खास महत्त्व आहे. अमावस्येला दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याच्या उत्साहात स्वागत केले जाते. दीप अमावस्येला दिव्यांची पूजा करण्याची खूप परंपरा आणि पद्धत आहे. दीपपूजनाचे काय आहे महत्त्व? हिंदू धर्मामध्ये दिव्याला मांगल्याचे आणि शुभ कार्याचे प्रतीक मानले जाते. कोणत्याही कार्याचा शुभारंभ करताना दिवा लावून देवाची मनोभावे प्रार्थना केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याचे विशेष महत्त्व मानले गेले आहे. दिव्याचे हे मांगल्य समृद्धी आणि आयुष्यात नेहमी नांदावं, दीर्घ आयुष्याची प्राप्ती व्हावी, घरात सुख समृद्धी नांदावी, धनधान्याचा भंडार भरलेला राहावा आणि सर्व जो अंधकार आहे, जो निगेटिव्ह ऊर्जा आहे ती जळून जावी अशी प्रार्थना करतात सर्वजण. आणि आपला जो जीवनाचा समावेश आहे त्या या दिव्याच्या आपण लावल्याने प्रकाशाकडे ओढण्याचे संदेश देतात. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने देवांची आपल्यावर कृपा राहते आणि आयुष्यातील अंधकार दूर होऊन आयुष्य प्रकाशाने उजळते असे देखील धार्मिक मान्यता आहे. तसेच या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने घरामध्ये सुख शांती राहते. दिव्यांची पूजा करण्याची योग्य पद्धत कशी आहे? दीप अमावस्येला पहाटे लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ वस्त्रे परिधान करावे, त्यानंतर घरातील सर्व दिवे काढून एका मोठ्या भांड्यात एकत्र करावे. आता एका मोठ्या भांड्यात गरम पाणी उकळून ते त्या दिव्यांवर टाकावे. या गरम पाण्यात दिवे काही वेळ भिजत घालून नंतर ते स्वच्छ घासून पाण्याने धुवून घ्यावेत. आता हे दिवे सुती कापडाने चांगले पुसून घ्या. त्यानंतर तुमच्या देवघरासमोर पाट किंवा चौरंग मांडून त्याभोवती सुंदर रांगोळी काढून त्यात आकर्षक रंग भरावे. आता त्या पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र अंथरून त्यावर दिवे मांडावेत. आता या दिव्यावर हळदी कुंकू आणि फुले वाहून पूजा करावी. त्यानंतर हे दिवे प्रज्वलित करावे आणि त्यांना हात जोडून नमस्कार करावा. आणि जर आपल्याला दिव्यांचा मंत्र माहिती असेल तर दिव्यांचा मंत्र म्हणावा, नाहीतर या दिव्यांना दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. असे केल्याने घरात सुख समृद्धी नांदते. या दीप अमावस्येला आपल्याला बेलाच्या झाडाखाली लावा दिवा, पिंपळाच्या झाडाखाली लावा दिवा, आपल्या दरवाजाला लावा दिवा, वडाच्या झाडाखाली लावा दिवा. जे पवित्र झाड आहे, शम्मीचं झाड आहे, अशा झाडांजवळ जर आपण दीप दान केले म्हणजे आपल्याला खूप काही मोठी यज्ञ केल्याची पुण्यफळाची प्राप्ती होते. तर दीपदान या दिवशी नक्की करा. जर गव्हाच्या आट्याचे दिवे बनवा, शिवचौकटावर एक दिवा लावा आणि आपल्या घराच्या चौकटावर दिवा लावा. तर यांच्यामध्ये दोन दोन बाती ठेवा आणि लांब वात करून दोन दिवे नक्की लावा. या दोन दिवे लावल्याने सुद्धा आपल्या घराच्या चौकटावर शिवपार्वतीच्या नावाने दिवा लावा आणि शिवचौकटावर शिवपार्वती शिवपरिवाराच्या नावाने दिवा लावा. या दोन ठिकाणी बी दिवा लावला तर सर्व आपल्या जीवनातला अंधकार आहे तो नाहीसा होईल आणि शिव आपल्या जीवनात प्रकाश देईल. धनधान्य, यश, कीर्ती, मान सन्मान जे जिथे जातील तिथे यश कीर्ती वाढवून देतील. तर हे दिवे नक्की लावा आणि दीपदान करा. दीप अमावस्येला लहान मुलांना सुद्धा ओवाळावे. आषाढ महिन्यातील अमावस्येला धर्मशास्त्रात विशेष महत्त्व सांगितले गेले आहे. बहुतेकांना हा दिवस गटारी अमावस्या म्हणून माहिती असतो, कारण दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना लागतो आणि बरेच लोक श्रावणात मांसाहार मद्यपान करत नाही. त्यामुळे हा आषाढ महिन्यातल्या शेवटच्या दिवशी ते मनसोक्त पार्टी करतात. पण खरे तर ही अमावस्या धर्मशास्त्रात दीप अमावस्या म्हणून सांगण्यात आली आहे. आपल्या जीवनात प्रकाश निर्माण करणारी ही अमावस्या असावी म्हणून या दिवशी सर्व दिव्यांची पूजा केली जाते. शिवाय या दिवशी लहान मुलांनाही ओवाळायची प्रथा आहे. ती का आहे? भारतीय संस्कृतीत दिव्याला, वातींना, ज्योतीला फार महत्त्व आहे. भारतीय संस्कृतीत सांगितलेला योगसुद्धा प्राणशक्तीशी निगडीत आहे आणि या प्राणालाही प्राणज्योत असे म्हटले जाते. हिंदू संस्कृती पूर्णपणे प्रकाशाच्या दिशेने जाणारी असल्याने दिवेला विशेष महत्त्व मानले गेले आहे. त्यामुळे दिवा हा माणसाच्या जीवनाशी निगडीत घटक झाला आहे. म्हणूनच मुलांनी वंशाचे दिवे म्हटले जातात. मुलांना वंशाचे दिवे असे म्हटले जातात, जे वंश उजळून काढतील म्हणून त्यांची दिव्याने ओवाळावी. तर हे दिव्यांनी मुलांना का औक्षण करतात अमावस्येच्या दिवशी, त्याची पण एक छोटीशी कथा आहे.
यमुनेच्या तीरावर जेव्हा गायी गुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनात लपलेल्या कालिया नागाने अद्दल घडवण्यासाठी कृष्णाला त्याला हरवून त्यांच्यावर स्वार होत सर्व गोकुळवासियांना भयमुक्त केले. त्यामुळे यशोदेसह सर्व सुवासिनींनी गोपाळ कृष्णाची दिव्यांनी आरती केली. तसेच असंच तेज, धैर्य, शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना केली. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली. हा प्रसंग आषाढ अमावस्याला घडल्याने या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्याची आवास असे म्हटले जाऊ लागले. आणि तेव्हापासून लहान मुलांना अमावस्येच्या दिवशी, गटारी अमावस्येच्या दिवशी, दीप अमावस्येच्या दिवशी ओवाळावे, औक्षण करावे असे म्हटले जाते. प्रकाश अंधकार दूर करून सारे काही उजळून टाकते असे मानलं जातं. त्याचप्रमाणे संकटाच्या अंधकाराला चिरून सर्व संकट दूर करून मुलांचे आयुष्यही नवी उमेद, शक्ती, ऊर्जेने उजळून निघावी या इच्छेने मुलांना दिव्याने ओवाळले जाते. आजची मुलं हे भविष्यातले जबाबदार नागरिक असतात. त्यांच्यावर चांगले संस्कार घडावे यासाठी धर्मशास्त्राने सांगितलेले संस्कार विधी आहे. यांचा संबंध कृष्णाच्या कथेत मी तुम्हाला आता सांगितला. तर या दिवशी लहान मुलांना पण औक्षण नक्की करा, त्यांच्या अंगावरून दिवा नक्की.